नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. भिलवडीत शाळकरी मुलीचा लैंगिक अत्याचार करून खून, चौकशीसाठी चार संशयित ताब्यात. उद्या गाव बंद ठेवून काढण्यात येणार निषेध मोर्चा. मिरजेतील संजीवन हॉस्पिटलमध्ये कोर्टात हजर राहण्यासाठी चक्क डॉक्टरांनी रुग्णाला चौदा हजारचं केलं बिल. रुग्णाकडून संताप व्यक्त, खळबळजनक प्रकार उघडकीला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आक्रमकता एका तुकड्यासाठी. शेतकरी आत्महत्यांना सरकारच जबाबदार, धनंजय मुंडे यांचा स्वाभिमानीवरती हल्लाबोल. कोल्हापुरात पाण्याच्या मोटरचा शॉक लागून मायलेकांचा जागीच मृत्यू. मुलाचे प्राण वाचवायला गेलेल्या आईचाही अंत. केरली गावात शोककळा. आणि सर्वत्र पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा, विविध कार्यक्रमांचं आयोजन.